नाही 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 सामान.
असा कर ना, असा सीधा लाव ना, असा आडवा. एक काम कर ना.
आता राहू दे.
अरे वो आगे चित्र कुठं आहे? वो कोणी देखा? अरे एक काम कर ना.
अरे अँगल.
समोरचं काय?
नाही नाही, ते प्रकरण फार मोठं नाही आहे. एखादा कार्यकर्ता खूप प्रयत्न करतो, पण आम्ही एकालाच सीट देऊ शकतो, बाकी लोक नाराज होणं स्वाभाविक आहे. स्वाभाविक नाराज नाराजीमधून तो जाताना तो टीव्ही पडला, पण आता त्याला खूप तवज्जो देण्याची गरज नाही, कारण आम्ही समजून घेऊ शकतो. आमच्या आमच्या पक्षाचा तो कार्यकर्ताच आहे, त्यामुळे त्याला समजून घ्यायची गरज आहे.
बॅनर पण फाडले आणि काच पण फोडला गेलेला आहे.
आवड
बॅनर फाड फाडले आणि काच पण फोडला गेलाय बाहेरचा.
आता जाताना ही घटना घडली, त्याला समज दिली, त्याच्याकडनं एस पी त्याने सॉरी म्हणलं म्हणून तो आमच्याकडे आला नंतर आम्ही त्याला क्षमा केलेली आहे. याला खूप जास्त दबाव देण्याचा द्यावं असं मला वाटतं.
तिकीट वाटपामुळे अनेक कार्यकर्ते नाराज आहे. मंडळी भूमिकेत दिसत आहे का?
निश्चितच आहे, कारण की एक सीट करता दहा दहा लोक, पाच पाच लोक तिकीट मागतात. जेव्हा आम्ही एकाला देतो त्यापैकी चार लोक नाराज होणं स्वाभाविक प्रक्रिया आहे. हे प्रत्येक पक्षात चालेल असं मला वाटतं. या ठिकाणी आमच्या इथे बाकीपेक्षा आमच्या इथे कमी झालेलं आहे नाराजी. आम्ही सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
एकशे एकावन्न जागेसाठी तुम्ही उमे- इच्छुक उमेदवार तुमच्याकडे आलेले आहेत, त्यांना एबी फॉर्म वगैरे तुम्ही देत आहेत, ते प्रक्रिया कशी सुरू आहे?
फार सुरळीत प्रक्रिया सुरू आहे. जवळपास आता बघा, आता तुम्ही बघता एवढी गर्दी या ठिकाणी आहे. आम्ही तीन वाजेपर्यंत मॅक्झिमम लोकांना खुश करण्याचा प्रयत्न करणार आहोत. जेवढे लोक आमच्याकडे आलेले आहेत, म्हणजे याच्यावर लक्षात घ्या, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आज नागपूर शहरामध्ये आम्ही एक जागा बनवलेली आहे, हे या प्रसंगी सांगू शकतो.
जाऊ ना आपण.